आणि आता मी बघते तुझे केस शाईन होत आहेत, म्हणजे आपल्याला स्क्रीनवर पण ही शाईन जाणवती, एवढी जाणवण्यासारखी झाली आहे. नाही, ही कॉम्प्लिमेंटच झाली, तू कॉम्प्लिमेंट नाही काय म्हणतेस? आणि आम्ही दिलेल्या कॉम्प्लिमेंट्स आणि त्याचा तुझ्या अपिअरन्सवर खूप चांगल्या प्रकारे फरक पडलेला आहे. पण तुला असा इमोशनली काही फरक जाणवलाय का? पण सगळीच लोक ही अशी उडी घेऊ शकत नाही. तर मी विचारणार आहे प्रीतीला, तू आपल्या मैत्रिणींसाठी एखादा काय संदेश देशील की हे टेक अवे मेसेज असा, आणि जो तुझ्या बाबतीत तर खरा ठरलेलाच आहे, पण बाकीच्यांनी पण ह्याच्यातनं मोटिवेशन घ्यावं, स्फूर्ती घ्यावी आणि ती उडी जरूर मारावी. hair dye असताना आपल्याला नेहमी भीती असते की आपण हेअर वॉश फ्रिक्वेन्सी कमी करतो किंवा केसांना तेल लावणं म्हणा किंवा बाकीच्या स्पा ट्रीटमेंट म्हणजे तू काय घेत करतेस, म्हणजे शॅम्पू, कंडिशनर किंवा काय प्रॉडक्ट्स वापरतेस?
हो. नक्कीच, नक्कीच. अजूनही मी लॉरियलचं शॅम्पू आणि लॉरियलचं कंडिशनर वापरते, की त्यांनी मला खरोखर फायदा होतो केसाला. आणि प्लस स्पा ट्रीटमेंट, त्याची माझी आधीची फ्रिक्वेन्सी कमी होती, आधीच्यापेक्षा जरा जास्त, आणि त्याचे रिझल्ट मला दिसत आहेत की जेणेकरून ते मॅनेज करणं सोपं जात आहे आणि इम्प्रूव्हमेंट आहे खूप माझ्या टेक्स्चरमध्ये आणि I am very happy about it. कारण एक तो मोठं टेन्शन आपल्या दूर झालेलं आहे की रंग लावायचा नाहीये, पण मग बरं रंग लावायचा नाहीये तर इतक्या वर्षांनी जर ते केस डॅमेज झाले तर त्याला आता इम्प्रूव्ह करण्यासाठी काय करता येईल? तर मग एक उत्तम प्रतीचा शॅम्पू, कंडिशनर, नंतर शॅम्पू झाल्यानंतर आपण हेअर लोशन लावतो की जेणेकरून आपले केस सॉफ्ट राहतील, प्लस स्पा ट्रीटमेंट. मी खूप वेळा असं म्हणणार नाही, पण येस.
जे पैसे तू हेअर कलरवर वाचवलेस ते तू इन्व्हेस्ट करतेस <laughs> डॅमेज रिपेअरसाठी.
हो. नक्कीच, नक्कीच. आणि हो, आणि बरं आता आणि केस मॅनेजेबल असल्यामुळे पूर्वी मी आठवड्यातनं मे बी दोनदा असेल डोक्यावरनं आंघोळ करायला, आता मी आठवड्यातनं तीनदा करू शकते. ऑइलिंग व्यवस्थित मी करू शकते, त्याच्यामुळे खूप फायदा झालाय मला त्याच्या बाबतीत.
आणि टेन्शनच नाही ना की रूट्स पांढरे दिसतायत काय, आणि प्रवासाला कुठे जायचं असेल तर काहीच नाही, पार्टीला तू जातेस काही पण.
टेन्शन फ्री. अजिबात नाही. काहीच नाही, काहीच नाही. जस्ट आपलं एक केसात आपला ब्रश फिरवला, झालं.
आणि या प्रकारच्या केसांचा जो तुझा लुक आहे तर मला पर्सनली जाणवला आणि मी त्या दिवशी तुला बघितलं तेव्हा चेहऱ्यावर पण तो ग्लो आलाय. म्हणजे केस तर तुझे शायनी झालेच आहे, चमकतायत, म्हणजे अक्षरशः चमकतायत, पण ते थोडं रिफ्लेक्ट तुझ्या कॉम्प्लेक्शनवर पण होत आहे. म्हणजे तो एक आपल्याला म्हणतो ना आपण की हेअर कलरच्या शेड्स जशा इम्पॅक्ट करतात तुमच्या, म्हणजे स्किन टोनला अनुसरून तुम्ही hair colour वापरता, तर हा जो एक नॅचरल आपला hair colour आहे आणि त्यांनी तुझा स्किन टोनला एनहॅन्स करतोय, तुझ्या कॉम्प्लेक्शनला एनहॅन्स करतोय, तो हे मला खूप जाणवलं. आणि मग तू ड्रेसेस घालतेस किंवा साडी घालतेस तेव्हा तुझा लुक कसा असतो, मग तुला त्याच्याबद्दल कॉम्प्लिमेंट्स मिळाले आहेत की नाहीत?
कॉम्प्लिमेंट्स असं नाही म्हणता येणार, पण असं होतं की कुठल्या तरी प्रसिद्ध व्यक्ती म्हणा किंवा सेलिब्रिटीशी कल्पना केली जाते की अरे तू अशी दिसतेस, थोडी तशी दिसतेस.
नाही, ही कॉम्प्लिमेंटच झाली, तू कॉम्प्लिमेंट नाही काय म्हणतेस? आणि आम्ही दिलेल्या कॉम्प्लिमेंट्स हे लक्षात ठेव की हा असा एक स्वभाव असतो काही लोकांचा की काही छान दिसत असेल ना तर ते मुद्दाम चेष्टेच्या सुरात सांगतात, म्हणजे दिसत असतं छान कौतुक, पण ते कौतुक करवत नाही त्यांच्याकडे.
नक्कीच. हां, तसंही असतं म्हणजे.
<laughs> हे बेनिफिट्स तू सांगितलेस ते केसांची क्वालिटी, त्याच्या बेनिफिट्स बद्दल. आणि असं नाहीये की तू हेअर कलर लावायचा थांबवलायस किंवा hair dye लावायचा थांबवलायस, म्हणजे असं नाही की तू बेफिकीर झाली तुझ्या अपिअरन्सच्या बद्दल. कारण असं नाहीये की हो तुम्ही hair dye लावत नाही म्हणजे तुम्ही स्वतःकडे लक्ष देत नाही, असं नाहीये. कारण तू या केसांची सुद्धा तेवढीच काळजी घेतेस, निगा घेतेस आणि त्याचा तुझ्या अपिअरन्सवर खूप चांगल्या प्रकारे फरक पडलेला आहे.
नक्कीच.
पण तुला असा इमोशनली काही फरक जाणवलाय का?
अगदी एका शब्दात आणि स्पष्ट सांगायचं झालं ना तर लिबरेटेड.
वाव, <laughs>
हा एकच शब्द मी सांगू शकते, कारण लिबरेशन की पूर्ण भीतीच किंवा पूर्ण काय म्हणू एक दडपणच नाहीसं झालेलं आहे.
लिबरेशन.
टोटली लिबरेटेड. हे आहे, हे असं आहे आणि आता डोक्याला टेन्शन नाही. 3 आठवडे झालेत, रंग लावायचा आहे, पांढरे केस डोकवत आहेत, अजिबात नाही. Completely free, peace of mind. आणि एक ते जे म्हणू ना कॉन्फिडन्स, की तो माझा आता जास्त वाढलेला आहे की आता आपल्याला रंग करायला जायचं नाही आहे, हे आहे ते असंच आहे आणि इनफॅक्ट हे जास्त चांगलं दिसतंय आपल्याला वयाच्या अनुसार. So I am very happy आणि लिबरेटेड.
<laughs> मला वाटतं तू एका शब्दात ती भावना अतिशय चांगल्या प्रकारे व्यक्त केलीस आणि हे मी सुद्धा स्वतः अनुभवतेय आणि माझ्या काही मैत्रिणी आहेत त्या पण हे अनुभवतायत. तर मुक्त फिलिंग येतं की आपल्याला कसलंही जोखड नाही आपल्या मानेवर आणि आपल्याला रंगच लावायलाच पाहिजे असंही काही नाहीये.
नक्कीच.
हे नॉर्मलाइज करायची खूप गरज आहे, कारण रंग न लावणे हे नॉर्मलाइज करायची गरज आहे. कारण आजकाल असं झालंय की हा रंग नाही लावत म्हणजे हा प्रश्न म्हणजे तुम्ही काहीतरी चूक करताय. तर माझ्या मते हा माइंडसेट आपल्याला चेंज करायचा आहे. हा स्टिरिओटायपिंग जे होतंय की वयाप्रमाणे आपल्याला रुपेरी चंदेरी केस ठेवता येत नाहीये, हे स्टिरिओटायपिंग आपल्याला तोडायचं आहे. आणि अशा प्रकारची जी मोटिवेशनल <laughs> गोष्टी बघायला मिळतात, I think ते खूप महत्वाचं आहे. तर प्रीती जसं म्हणाली आहे ना, लिबरेशन म्हणजे मुक्ती, ही मुक्तीची भावना आहे ना, ही अनुभवायसाठी ते एक धाडस आपल्याला करायलाच लागतं, ती उडी घ्यायलाच लागते. कारण ज्या लोकांनी पॅराग्लायडिंग केलं असेल किंवा पॅरासेलिंग केलं असेल त्यांना तो एक थ्रिल जे असतं ते अनुभवता अनुभवता त्यांना मुख्यपणे मुक्ततेची भावना जाणवते. पण सगळीच लोकं ही अशी उडी घेऊ शकत नाही. पण आपल्याला जे करायचं आहे ना ते पॅराग्लायडिंग सारखं धाडस नाही करायचं आहे, तर hair colour थांबवण्याचं धाडस आपल्याला करायचं आहे. तर मी विचारणार आहे प्रीतीला, तू आपल्या मैत्रिणींसाठी एखादा काय संदेश देशील की हे टेक अवे मेसेज असा, आणि जो तुझ्या बाबतीत तर खरा ठरलेलाच आहे, पण बाकीच्यांनी पण ह्याच्यातनं मोटिवेशन घ्यावं, स्फूर्ती घ्यावी आणि ती उडी जरूर मारावी.
एका वाक्यात जर सांगायचं झालं ना तर ग्रे म्हणजे एजिंग नाही, ग्रे म्हणजे करेज.
<laughs> Very well said. किती योग्य प्रकारे प्रीतीने सांगितलेलं आहे. हे लिबरेशन जर तुम्हाला एक्सपिरियन्स करायचं असेल ना, तर ती प्रीती जशी म्हणाली तशी <laughs> करेज पाहिजे. तर ही करेज आहे, हे धाडस आहे आणि ही उडी घ्यायलाच पाहिजे असं मला वाटतं.
Basically grey coverage to grey courage he transition ज्या क्षणी तुम्ही ठरवता ना, that is the big step. हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
तर काय तुमच्यामध्ये आहे ही करेज? व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपला अभिप्राय जरूर कळवा आणि अशा प्रकारचा पॉडकास्ट जर तुम्हाला आवडला असेल तर तेही कळवा आणि आम्ही ही सिरीज चालूच ठेवू. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींमध्ये जरूर शेअर करा. Like, share, subscribe. Unboxing life Shweta बरोबर. प्रीती, माझ्या या पॉडकास्टमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.